पहिल्या विश्वयुद्धात जखमी होऊन DHAMNGAON रेल्वे येथे शहीद झालेल्या त्या सैनिकास अखेर शंभर वर्षानंतर न्याय मिळाला असून त्या सैनिकांच्या स्मृतिस्थळाचे काम सुरू झाले आहे. एथेलबर्ट माही असे त्या सैनिकाचे नाव असून त्याचा मृत्यू दहा मे एकोणीसशे एकवीस रोजी धामणगावात झाला होता. पहिल्या आणि दुसऱ्या विश्वयुद्धात मारल्या गेलेल्या मात्र शोध न लागलेल्या सैनिकांना शोधून त्यांच्या स्मृती जतन करण्याचा विडा फ्रान्स, रशिया, अमेरिका आणि जर्मनी या देशांनी उचलला असून कॉमनवेल्थ वॉर ग्रेव्ह कमिशनची स्थापना केली. DHAMNGAON रेल्वे शहरात पहिल्या विश्वयुद्धात एक इंग्रज सैनिक एथेलबर्ट माही पश्चिम महासागरात जखमी झाला. त्या काळी हार्डन नावाच्या इंग्रज अधिकाऱ्याने शहरात लावलेल्या मोठ्या सैनिक छावणीत त्या अधिकाऱ्यावर वैद्यकीय उपचार करण्यात आले आणि सदर सैनिक दहा मे एकोणीसशे एकवीस रोजी धामणगावात शहीद झाला. मात्र कालांतराने ते थडगे सुद्धा नष्ट झाले. दोन हजार आठ मध्ये कॉमनवेल्थ ग्रेव्ह कमिशनचे महाराष्ट्राचे अधिकारी मनोहर बहनवाल यांनी धामणगावात येऊन त्या सैनिकांच्या थडग्याचा शहरातील सामाजिक कार्यकर्ते मोरेश्वर शेंडे, शिवानंद काळे यांच्या मदतीने शोध घेतला. सर्व शासकीय स्तरावरील कारवाई पूर्ण करून बारा वर्षानंतर नुकतेच या थडग्याचे काम सुरू झाले आहे. Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.